काय संबंध आहे? उलट आम्हा त्या प्रश्न मुख्यमंत्र्यांचा आहे, शासनाचा आहे, त्याच्यात आमचा काय संबंध?
शहरातला खड्ड्यांचा प्रश्न गंभीर झालेला आहे. मंत्री जेव्हा गिरीश महाजन आले त्यांनी सांगितलं तुम्ही शहरात दोन दिवस मुक्कामी राहतो पण खड्डे बुजवतो, पण अजून काही झालेलं नाही. त्या बाबतीत आपण काय?
त्यांना मुक्कामी राहू द्या ना, असे मुक्कामी येतच राहत ना, तर राहा जरा दोन दिवस.
त्यां ते मुक्कामीच राहणार आहे इथं. असे दररोज येतातच ना दोन राऊंड.
शहराला पालकच नाही. या शहरामध्ये पालकमंत्री होऊन भानगडी आहे. पालकच नाही कोण ठरावं म्हणून बाहेरची माणसं येतात. तुम्ही नाशिक महापालिकेत पाहिलं, परसेवेचं राज्य आहे. महापालिकेतले अधिकारी बाजूला आणि परसेवेतले अधिकारी, पण तसेच मंत्री सुद्धा परसेवेतूनच आले नाशिकमध्ये.
शहराला वालीच राहिलेली नाहीये.
तर तुमच्या जन आक्रोश मोर्चाला राष्ट्रीय कोणी नेते येतील ते अजून फायनल नाही, सध्या तरी स्थानिक पातळीवर आहे, पण स्थानिक इथे काही पदाधिकारी पण आलेले नाहीये. राष्ट्रीय नेते तुमचे विनायक पांडे नाही येतात.
झालं, माझं बोलणं झालं, येत आहे.
येत आहेत, फोन झालं. आता तिकडे निदर्शन आहे, तिकडे गेल्या. ज्या पद्धतीने आम्ही फिरलोय संपूर्ण जिल्ह्यामध्ये आणि राजसाहेब आणि उद्धव साहेबांच्या ह्या मराठीच्या मुद्द्यावर ते एकत्र आल्यामुळं आमचं प्रचंड मोठं स्वागत जिल्ह्यामध्ये झालं. हिंदी शक्तीच्या विरोधात ज्या पद्धतीने दोघंही भाऊ एकत्र आले त्या पद्धतीने जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांपासून तर कामगारांपर्यंत सगळ्यांनीच आम्हाला तर आमचं स्वागत केलं आणि स्वतःहून सांगितलं की आम्ही मोर्चामध्ये सामील होणार आहे.
येऊ घातलेल्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून या मोर्चाचं नियोजन.
ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारणातून शिवसेना पुढे गेलेली आहे. मनसेही त्याच मार्गातून जाती आहे. त्यामुळं कुठल्याही निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आम्ही आंदोलन करत नाही. याच्या अगोदरही आंदोलनं झालेली आहेत, याच्या अगोदरही मोर्चे झालेले आहेत. आणि मग निवडणुका आहे म्हणून मोर्चे काढायचे का? या जिल्ह्यामध्ये चार चार मंत्री आहे,
आता
या जिल्ह्यामध्ये चार मंत्री आहे, शहरामध्ये राहतात.
अजून
एक बाहेरून मंत्री येतो आणि तो म्हणतो की मी दोन दिवस शहरामध्ये थांबून खड्डे बुजवल. याला कोण जबाबदार विचारणार आहे? कोण जबाबदार आहे? ह्या शासन सत्तेत बसलेलं आहे. त्यांच्या भानगडी पालकमंत्र्याच्या याच्याहून आहे, विकासाच्या मुद्द्यावर नाही. आणि म्हणून जनतेच्या ह्या आक्रोशाला कोणीतरी सामोरं गेलं पाहिजे. जनतेचा आक्रोश ह्या सत्तेपर्यंत पोहोचला पाहिजे, सत्ताधाऱ्यांना जाब विचारला पाहिजे, त्याच्यासाठी हा मोर्चा.
जनस्वराज
उद्याच्या
याच निमित्ताने
कायदा,
मोर्चाची जी मागण्या आहेत.
लोकांशी मिळवण्याचा प्रयत्न आहे का शिवसेनेचा, मनसेचा?
जनस्वराज कायदा तरुणांबरोबर
याच मोर्चाच्या निमित्ताने येऊ घातल्या निवडणुकीला लोकांशी मिळवण्याचा प्रयत्न आहे.
लोकांचा प्रश्न घेऊनच आम्ही रस्त्यावर उतरतोय. आणि म्हणून जर कोणीच जर प्रश्न वाचा फोडत नसेल,
अनेक लोक त्या मोर्चात आता सहभागी होत.
स्वतःहून येत आहेत. आता बिराडसाठी बसले, दीड महिना झाली मंडळी बसलेली.
झोपडपट्टीचे
शहरातल्या तुमच्या ज्या स्लम आहेत त्यातले लोक स्वतःहून येत आहेत, ते सांगतात की आम्ही आम्ही येतोय, पाणी नाहीये.
नव्वद हजार कोटी.
संपूर्ण या महापालिकेचं वाटोळं या मंडळींनी केलंय. आठ वर्ष झाले, साडेआठ वर्ष झाले, साडेतीन वर्ष निवडणुका नाहीये. शहरामध्ये खड्ड्याचं साम्राज्य आहे, पाणी मिळत नाहीये, महापालिकेवर सतत मोर्चे निघतात. लोकप्रतिनिधीच्या काळात निघाले का हो? नाही निघाले. मग हे जनतेचे प्रश्न मांडण्याचे कोणी? आम्ही विरोधी पक्षात आहे आणि आमचं ते काम आहे, ते त्या पद्धतीने आम्ही मांडतोय.
आता आंदोलन आहे.
वसंत भाऊ, अ, भाजपचे एक माजी नगरसेवक उद्धव निमसे खुनाचा गुन्हा दाखल आहे, अजूनही ते सापडत नाहीत. आपण.
कायदा आणि सुव्यवस्था भयमुक्त नाशिक करण्यासाठीच निघालो ना आम्ही. आता जर नगरसेवक कोयते घेऊन मर्डर करायला लागले त्यांना जाब कोणी विचारायचं? हा जाब विचारण्यासाठीच तर उद्याचा परवाचा मोर्चा आहे. कमिशनरपासून सगळे कायदा आणि सुव्यवस्थेला कुठंही कुठ याच्यामध्ये हे पडत नाही त्यांचं. जर एवढ्या मोठ्या पद्धतीने पस्तीस पस्तीस चाळीस चाळीस सहा महिन्यामध्ये खून होत असतील, महाराष्ट्राचं रेकॉर्ड आहे. त्या नाशिककडे बघायचं कोणी? आम्ही ज्या ज्या मंडळींना हे करतोय फिरतोय सगळे तेच म्हणते आपल्याकडे लक्ष नाही कोणाचं. लक्ष कुठं? वेगवेगळ्या समाजामध्ये भांडणं लावणं, आरक्षणावर भांडणं लावणं, याच्याकडे जनतेचं लक्ष वळवणं. ठेकेदार बसलेत, किती हजार कोटीचे त्यांना बिलं नाहीये सर्वीकडे.
नव्वद हजार.
आज मी तुम्ही बघा, आता तिथं बी तुम्ही सांगा, आज बी मोर्चा आहे.
जनसुराज्य कायद्याविरुद्ध कायदा सांगा, जनसुराज्य
आता आज आमचे निदर्शन आहे,
जनसुराज्य
जनसुराज्य त्या कायद्याचं त्यांनी अंमलबजावणी केली, त्याच्या विरोधात आम्ही हे आज बी निदर्शन आहेत. त्यामुळे पक्ष कुठं थांबलेला नाहीये. आम्ही विरोधी पक्षात आहे, आमचं काम आहे जनतेचा प्रश्नाला आवाज उठवणं, जनतेचा आक्रोश सत्तेपर्यंत पोहोचवणं.
अजिबात अशी फूट नाही आहे, पक्ष वेगळा आहे. आजही हा समजा मनसे आणि आमचा मोर्चा मोर्चा संयुक्तिक आहे. निवडणुकीच्या संदर्भामध्ये आम्ही अजून काही ठरवलेलं नाही आहे. भविष्यामध्ये ज्या निवडणुका होणार त्या संदर्भामध्ये आदरणीय उद्धव साहेब, राजसाहेब या ठिकाणी निर्णय घेतील. तसंच आदरणीय शरद पवार साहेबांच्या पक्षाचा चौदा मला वाटतं चौदालाच का पंधराला त्यांचाही शेतकरी मोर्चा आहे, त्यांचा स्वतंत्र पक्ष आहे. प्रत्येक पक्षाची ताकद वाढली पाहिजे किंवा लोकांच्या प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी विरोधी पक्षाचं काम म्हणून ते करताय, त्या पद्धतीने आम्ही करतोय.
पण एका बाजूला तुमचा मोर्चा निघतोय, दुसऱ्या बाजूला त्यांचा मोर्चा, त्यांच्या पक्षाचे थेट सर्वे सर्व नाशिकमध्ये येत आहेत, त्या मोर्चामध्ये सामील होणार आहे. तुमचे दोन पक्ष आहेत, तुमचा कधी काळी नाशिक हा बालेकिल्ला होता, मग तुमचे नेते येणार का दोन्ही पक्षाचे प्रमुख नेते?
तर नेत्यांच्या संदर्भामध्ये तुम्हाला आता सांगितलेलं आहे. आज पुन्हा आम्हाला आज किंवा उद्या कळेल कोण येतं की नाही.
मुळामध्ये प्रश्न असा आहे, नेत्यांच्या सर्व काणी टाकूनच आम्ही मोर्चाचं नियोजन केलेलं आहे. त्यामुळं वेळोवेळी ते कालही रा राजसाहेब यांच्याशी बोलले, त्यांच्या पदाधिकाऱ्यांशी बोलले, आम्ही पण उद्धव साहेबांशी बोललो, संजय राऊतांशी बोललो आणि नियोजन आणि काम मोर्चा आम्हाला इथं करायचं, त्यांनी त्यांना कळवलं, ते त्या पद्धतीने येतील.